Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर हा संदेश ऐकत आहेस तर ही दोन अंक तुझ्या पुढे आहेत. यातील एक संदेश तुझ्यासाठी निवड आणि संदेश ऐक. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमचा आवडता अंक यातून निवडा आणि आपला संदेश ऐका. स्वामी यातून तुम्हाला काही सांगू इच्छितात. तुम्ही जर या बावीस अंकाची निवड केली असेल तर तुमचा संदेश. स्वामी म्हणतात, बाळा, झाडाने जर काही दिवस फुले दिली नाहीत तर उपटून टाकू नकोस, कारण जेव्हा ते फुलायला येते तेव्हा ते तुला अधिक फुले देईल आणि तुझे मन देखील प्रसन्न करेल. तसेच काही कार्यांचे असते. बाळा, योग्य वेळ येऊ दे, तेव्हा तुला त्या मार्गावर खूप काही प्राप्ती होईल. आता जरी काही अडचणी आहेत तरी घाबरू नकोस, सर्व काही नीट होईल. तू माझ्यापर्यंत आला आहेस तर निराश होणार नाहीस. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, चिंता, क्लेश आणि दुःख यातून बाहेर पडण्याचे मार्गही मीच तुला दाखवत आहे. खूप काही विचार करून आणि खूप काही वेळ घालवून काही प्राप्त होत नसेल तर जे कार्य प्राप्त आहे त्यावर कार्य करणे सुरू कर. सर्व काही योग्य वेळेवर तुला जी प्रगती हवी आहे ती प्राप्त होईल. निशंक मनाने माझ्यावर सर्व काही सोपव. तू जेव्हा सेवा करतोस तेव्हा मनापासून कर, नामस्मरण करतोस तर मनापासून कर, सर्व काही चांगलं होईल. शुभम भवतु. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर अकरा हा अंक निवड केला असेल तर तुझ्यासाठी संदेश पुढीलप्रमाणे आहे. बाळा, निराशेच्या मार्गातून चालताना खूप काही निराशा तुला प्राप्त आहे. मी हे जाणतो. तुझ्या मनात खूप काही प्रश्न देखील आहेत, त्याचे उत्तरे तुला मिळण्यासाठी तू खूप काही प्रयत्न देखील करत आहेस. तर प्रयत्न करत पुढे जा, तुला मार्गात त्याचे उत्तर नक्कीच आम्ही देऊ. आमचे देवदूत तुझ्यासाठी एक भेटवस्तू घेऊन तुला उभे दिसतील. तू ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहेस ते सर्व काही तुझ्या दिशेने येणार आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, देवाचे स्मरण करता, तेव्हा देवही तुमच्या मार्गाने ते आशीर्वाद पाठवतात. पण तिथपर्यंत तुम्हाला संयम आणि धैर्य ठेवायचे आहे.
देव म्हणतात, माझ्या मुला, मी तुझ्यावर खूप काही प्रेम आणि आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि पुढील काळात सुख, समाधान, प्रगतीचे मार्ग उघडत आहेत. पुढे चालत राहा. सर्व काही निशंक माझ्यावर सोपवा. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता तर सर्व काही माझ्यावर सोपवून आपले कर्म योग्य रीतीने करत पुढे चालत राहा. प्रत्येक क्षणाला मोठ्यांचा मान द्या, मोठ्यांना तो सन्मान द्या. जेव्हा तुमचे मोठे तुम्हाला काही सल्ला देतात तो देखील तुम्ही मान्य करावा असा मी तुम्हाला आदेश करतो. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझ्यासाठी माझी भेटवस्तू लवकरच तुला प्राप्त होईल. सुखी राहा. ज्यांच्यापर्यंत हा Swami Sandesh पोहोचला आहे त्यांनी आपला अंक निवडून त्यावरचे संदेश ऐकले असतील तर तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. स्वामी देव आज नाही तर उद्या तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत यावर जो कोणी विश्वास करेल, जो कोणी देवाच्या चमत्कारावर विश्वास ठेवतो त्याला ते चमत्कार प्राप्त होतात. अगदी पुढल्या क्षणीसुद्धा तुमच्याबरोबर स्वामींचे चमत्कार घडू शकतात यावर विश्वास ठेवा. देवाची लीला अनंत आणि अफाट आहे, ती कुणालाही न कळण्याजोगी आहे. तेव्हा देवावर विश्वास ठेवा. जे कार्य तुम्हाला प्राप्त आहे त्यात प्रगतीसाठी प्रयत्न करा. हे Swami Sandesh तुमच्या नकारात्मक विचारांना नष्ट करण्यासाठी आणि तुमच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी हाच एक हेतू आहे. स्वामी महाराज सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, सर्वांना सुख, समाधान, आनंद प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.